नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने patwadi rassa. वडी बनवताना पाणी कमी जास्त झालं तर वडी व्यवस्थित थापली जात नाही. आज आपण इथे पाण्याचं प्रमाण आणि कशी शिजवायची परफेक्ट हे सर्व पाहणार आहोत. नवशिकेसुद्धा अगदी सहज बनवतील. सुरुवात करूया. तर patwadi बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून बेसन पीठ घेतलंय किंवा चणा डाळीचं पीठ. पीठ चांगलं चाळून घेतलं आहे. एक वाटी भरून जर बेसन असेल तर एक वाटी भरूनच पाणी घ्या. बेसन पीठ जर फार दाबून भरलं असेल तर पाणी थोडंसं वाढवून घ्या. जर बेसन अलगद हाताने भरलं असेल तर पाण्याचं प्रमाणसुद्धा थोडंसं कमी करा. आता यासाठीचे आपण मसाले पाहून घेऊयात. तर इथे एक लहान आकाराचा कांदा मी बारीक असा चिरून घेतला आहे. त्यानंतर घेतलाय एक 2 ते 3 हिरवी मिरची, पाव इंच आल्याचा तुकडा, एक 7 ते 8 लसण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीरचा असा ठेचा करून घेतला. 1 चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घातले आवश्यकतेनुसार तेल. तेल गरम झाल्यानंतर यात जिरे घालून घेऊयात. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर घालूया चिरलेला कांदा आणि कांदाही परतवून घेऊया. तर कांदा आपल्याला इथे जास्त लाल करायचा नाहीये, थोडंसंच परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आता यात घालूया आपण हिरवी मिरची, आले लसूण कोथिंबीरचा ठेचा आणि ठेचाही यात मस्त असा परतवून घेऊयात. चांगला ठेचा परतला की आता यात घालूया आपण लाल मिरची पावडर, त्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचे. चांगले मिक्स झाले की मग आता घालूया यात एक चिमूटभर हिंग आणि पुन्हा एकदा मिक्स करून यात पाणी घालून घेऊयात. तर एक वाटी भरूनच मी इथे पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने बेसन मोजून घेतलं होतं त्याच वाटीने पाणीसुद्धा घेतलं आहे. एखाद वेळेस काय होतं की बेसन अलगद हाताने भरलेलं असतं आणि मग त्यामुळे वाटीचं पाणी थोडंसं जास्त होतं. मग पाणी जर जास्त झालं तर ही उकळी चांगली खळखळ येईपर्यंत अजून 2 मिनटं उकळी चांगली येऊ द्यायची, म्हणजे पाणी थोडंसं कमी होऊ द्यायचं, मग नंतर बेसन सोडायचं. तर बेसन असं थोडं थोडं करून सोडून एका हाताने बेलण्याने तुम्ही हाटूही शकता किंवा असं उलथाण्याने मिक्स केलं तरीही चालेल. जे तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही असं बेसन मिक्स करून घेऊ शकता. तर हे पहा, इथे सर्व बेसन सोडल्यानंतर मी उलथाण्याच्या मदतीने असं सर्व मिक्स करून घेते. आता हे सर्व चांगलं मिक्स केल्यानंतर गॅस मात्र आपल्याला इथे अजिबात मोठा किंवा मध्यम करायचा नाही. बेसन घातल्यावर लो आचेवर करूनच हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हाटून घ्यायचं हे बेसन.
आणि याचं एकदा मस्त असं पिठलं तयार झालं की यावर ठेवूया आता झाकण आणि 2 ते 3 मिनटं मंद आचेवर हे होऊ द्यायचं. आता 2 मिनिटानंतर झाकण काढूयात. तर हे पहा, मस्त असं पिठलं एकदम शिजलं आहे, एकदम प्लेन शिजलं आहे, अजिबात यात तुम्हाला गाठी दिसणार नाहीत. नाहीतर काय होतं की फार साऱ्या गाठी होत्या, मग बेसन थापता येत नाही. गरम होतं तेव्हा मी वाटीने थापून घेतलं आणि त्यानंतर असं हाताने पोळपाटवर असं मस्त हाताने थापून घेतलं. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता हाताच्या तळजनीने असं हे जिथे जाड वाटत असेल तिथं एकसारखं हे थापून घ्यायचं. कदाचित नवशिके असाल तर तुम्ही मात्र हाताने थापू नका, हे फार गरम असतं, म्हणून वाटीच्या मदतीनेच तुम्ही शक्य होईल तेवढं असं हे पसरवून घ्या पीठ आणि गार झाल्यावर थोडंसं कोमट झाल्यावर मग थापा किंवा वाटीच्या मदतीने उलथाण्याच्या मदतीनेच असं फ्लॅट करून घ्या. तर इथे मी पोळपाट भरून हे सर्व मस्त थापून घेतलं गोलाकार. तुम्ही पाहू शकता इथे एक सुद्धा गुठळी नाही. आता थोडंसं वरून किसलेलं खोबरं घालून घेतलं, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता हे एका वाटीच्या मदतीने असं प्रेस करून द्यायचं आणि थंड झाल्यानंतरच वडी कट करायला घ्यायची. तर आता हे थंड झालं आहे आणि मग आता वड्या पाडून घेऊयात. तर चाकूच्या मदतीने मी असं चौकोन आकारात किंवा डायमंड आकारातही तुम्ही कट करून घेऊ शकता. थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकता पटपट अशी वडी कट केली जाते आणि कट केल्यावरच वडी ऑटोमॅटिक निघते. तर एक वडी तुम्हाला काढून दाखवते मी इथे. तर हे पहा, अलगद अशी वडी निघते, अजिबात खाली चिकटलेली नाही पोळपाटला. हे पहा, मस्त अशी वडी तयार झाली आहे. तुम्हाला गुठळी दिसणार नाही आणि शेपही फार मस्त आला आहे. तर हे पहा, या गरमागरम उकळीमध्ये सोडल्या तरी या वड्या लदलदीत होणार नाही. या वड्या अशा सुद्धा छानच लागतात. आता रश्श्यासाठीचं वाटण पाहूयात. तर इथे मी 2 कांदे असे भाजून घेतले, त्यानंतर घेतले एक 15 ते 20 लसण पाकळ्या, अर्धी वाटी सुके खोबरे किसलेले भाजून घेतले, त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा, अर्धा टमाटा भाजलेला आणि अर्धी मूठ कोथिंबीर. आता हे सर्व भाजलेले मसाले आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. आता मिक्सरला घातल्यानंतर पाणी घालून हे थोडंसं जाडसर आपण दळून घेऊयात. तर हे पहा, थोडंसं जाडसरच आहे, तोपर्यंत यात घातला 1 चमचा एवढा कांदा लसूण मसाला आणि वाटण मस्त तयार करून घेतलं. तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया 1 मोठा चमचा एवढं तेल किंवा आवश्यकतेनुसार तेल. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया 2 तमालपत्र आणि आता घालूया वाटण. वाटणही मध्यम ते मंद आचेवर चांगलं मसाला परतवून परतवून घ्यायचा. वाटण चांगलं परतलं की आता यात घालूया काही पावडर मसाले.
इथे 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर घातले, 1.5 चमचे धने पावडर, अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला आणि सोबतच पाव चमचा एवढी हळद. आता हे पावडर मसाले मसाल्यात चांगले मिक्स करायचे आहे आणि मस्त हा मसाला तेल सुटेपर्यंत परतवून परतवून घ्यायचं आहे. वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत आपल्याला वाटण मस्त परतवून घ्यायचं आहे. मसाले चांगले परतल्यानंतर, तेल सुटल्यानंतर यात मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मसाल्यात टाकूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. पुन्हा एकदा मध्यम आचेवर हे चांगलं मिक्स झाल्यानंतर यावर आता गॅसची फ्लेम लो करायची आणि एक झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. तर हे पहा, 2 मिनिटात मस्त असा मसाला शिजला आहे आणि तवंगही छान आला आहे. आता पुन्हा हे मिक्स करून घेऊयात आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर आता यात घालूया पाणी. जेवढी रस्सा भाजी वाढवून घ्यायची तेवढं वाढवून घेऊयात. जेवढा घट्ट पातळ रस्सा हवा आहे तेवढा तुम्ही बनवून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. पण हा रस्सा थोडासा पातळच असतो, कारण की पाटवडीचा रस्सा थोडासा पातळ असला की मग वडींमध्ये चांगला मुरतो. त्यानंतर आता खळखळ चांगली उकळी आल्यावर चवीनुसार मीठ घालून घेतलं. एकदा ढवळून घेऊयात आणि मध्यम ते मंद आचेवर हा रस्सा चांगला उकळू द्यायचा आहे. तर मस्त असा छान तवंगही आला आहे आणि मी मस्त पातळसर झणझणीत असा रस्सा बनवून घेतला. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मंद आचेवर अजून एखाद मिनटं उकळल्यानंतर गॅस बंद करूयात आणि गरमागरम patwadi rassa सर्व करूयात. तयार आहे आपला गावरान पद्धतीने patwadi आणि रस्सा. तर patwadi फार मस्त झाली आहे आणि रस्सासुद्धा फार झणझणीत आणि चटकदार असा झाला आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात रस्सा घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. मस्त असा तवंगही आला आहे रस्स्याला. हा रस्सा गावाकडील पद्धतीसारखा असा पाटवडीवर घातला जातो, म्हणजे हा रस्सा वडीत मस्त मुरतो आणि भाकरीसोबत चुरून खायलाही छान होतो. वड्यासुद्धा नुसत्या अशाच छान लागतात आणि रश्श्यात अजूनच मस्त भिजून जातात. फार टेस्टी अशी ही भाजी होते. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.